मला तर काही समजलंच नाही बाप्पा ह्या इनबाईचं, केवल्याच्या सासूचं. आ डोक्याले हे आला बाई मले घाम या आले. बरं नाही, पोराविषयी काही हे नाही आहे, वांदा नाही आहे त्यावाल्या, चांगला पोरगा आहे. पण दुसऱ्याचं घर कसं काय तोडावं गड्या आपल्या पोरीसाठी? जेव्हापासून ह्या केवल्याची सासू मायासोबत बोलली फोनवर, तेव्हापासून डोकंच घुमून राहिलं मायवालं. डोकं घुमून राहिले. सोडचिट्टी होणार म्हणते पोराची, थांबा म्हणते. आ मीच मागतो म्हणते बाई, काजलले सून करतो म्हणते. आ कसं करावं समजतच नाही आहे. चाल बाई, पहिले पोरग येऊन राहिला पाहिले माया पोरीले, तयारी करा लागन, येणस ना ते.
आई, मी गेलती तवा अशीच बसून होती, आता अशीच बसून आहे. काय झालं व? जातानी बोलली मी तुझ्यासोबत, येतानी बोलली, तू हो नाही चू नाही.
काही नाही बा, काही नाही, काही नाही. अहो बाई, साडी गिडी काढली नाही का? या नसणार त्या बाप आल्यावर बोंबलं ना बिचारे. तयारी तुयारी कर, मी त्या आशाले बोलावतो, चाय पोहे बनवाले, चांगली बनवते ते, बोलवतो तिला, आवाज देतो. तू तैवरी तुझ्या तयारी गियारी तर कर, मग वेळ लागते ना तुले साडी माडी घालाले.
आई, आशा वहिनीच्याच घरी गेली होती मी. त्या येऊन राहिल्या, पोहे बनवून देतो म्हणे आणि साडी घालून देतो म्हणे तुम्हाला, तर द्या म्हणलं मला साडी घालून. त्याच्याच घरी गेली. आता याले टाइम आहे ना, केवलचा फोन आला होता ना मला, याले टाइम आहे त्याला अर्धा एक घंटा.
हो का, बरं बरं. ते आज वावरात नाही गेली का वा आशा? हो हो, तिले सांगितलं गिंगतलं होतं म्हणा, पण मी म्हणलं आता जाते का काय करते. आता ते तुरी सोंगणं हाय म्हणते, तर लागलं लागलं हाय म्हणते त्यायचं. तर मला म्हणे बाई, मग आणि सांगितलं ये जाऊ म्हणलं, काजलले पोरगं पाहायला येत आहे म्हणलं, ये जाऊ म्हणलं थोडीशी, तर हो घेऊ म्हणे. मी म्हटलं गेली का काय तर काय माहीत वावरात.
आई आई, तुला सांगितलं ना त्याले, तर थांबल्या, त्या घरी गेल्या नाही. सोनी आहे ना हो घरी? सोनी आहे ना, सोनी गेली नाही ना. आज रविवार आहे का नाही, तर सोनी काही गेली नाही शायद.
माहिती पोट्टी असून नाही असून काय फायदा हो त्या पोट्टीचा सोनीचा? लयच बदमाश पोट्टी आहे बाई सोनी, एक काम नाही करू लागत मायले. आणि ती हल हल इकडं हिंडते तिकडं हिंडते, मारते काकणं खेळत राहते बाई. आ तर ते फुगडी खेळत राहते, तर ते रगुल्या खेळत राहते निसती. हा मायले एकही काम करू लागत नाही ते, काय फायद्याची होते सोनी?
<laughs> आई, लहानपण असतेच तसं असाले.
कायची माय, दहावीत आहे ना आता, तरी पण दहावीत असून दहावीतल्या पोरीले किती समज राहते बा. हे आपली इकडं हिंडन तिकडं हिंडन आणि बापाच्या मांग लागन. हा एवढी मोठी पोरगी होऊन बोललंस डोक्यावर बसवलं बाई तिच्या बापाने तरी.
<laughs> प्रकाश काकाच्या लयच लाडाची आहे ना होते, मग कमी जीव दुखते का तिच्या बापाचा, त्या काकाचा? तुले का माहीत, उलीस मारू नाही देत अशा वहिनीला बिलकुल मारू नाही देत.
पण एवढा लाड कोणत्या कामाचा व? पोरगी एकही काम नाही करत, बरोबरीची होय ना आता. 2-3 वर्षानं गेलं म्हणजे लग्न करा लागन ना तिचं. बरं बाई, जाय बरं तू, तयारी गियारी कर, वेळच होते, जाय बरं लवकर जाय.
तुम्ही तयारी माईवाली, माय टेन्शन नको घेऊ, मी तयारी करतो. हे केवल्याला फोन कर आणि त्याला म्हणा घरी ये म्हणा, बाबाला घेऊन दवाखान्यातून लवकर ये म्हणा.
हो ना, दवाखान्यातून हा डॉक्टरनं बोलावलं होतं, ते लोक यायचेच आहे, फोन करा लागन ना. आण बरं फोन, जाय बरं तू याला लावून दे मला, मी बोलतो आणि तू का नाही तयारी तयारी कर जा.
बोला ना नंदाबाई, बोला ना, काय झालं काजलचं? पाहुणे पाले आले होते ना आज, काय झालं जी? हे जुडते का नाही जुडत जी? किती दिवसाचे पाहुणे पाले येत आहे तिले. पोरीले पसंत येते का नाही पसंत येत काय माहित का बाई? आ लवकर उरकून टाकायचं तर चांगला पहा एखादी पोरगा आणि देऊन द्या बरोबर जर असन तर एखादी.
ती वहिनी, त्याला याले टाईम आहे, येणार होते अर्ध्या एक घंट्यात, तर ते त्याची गाडी झाली म्हणते पंक्चर, त्याच्यामुळे त्याले टाईम आहे. काजलची तयारी गियारी झालेली आहे आता. आणि एक माईवाली हे आहे भावजय आशा, ते आहे घरी कराले थोडंसं करू लागते, बिचारी चांगली आहे. तर तयारी गियारी झाली तिचीवाली, येनच म्हणा आता, माहीत पडन आता काय होते काय नाही तर.
हो का? जुडू तरी ते म्हणा बापा देवाले चांगलं असन तर. आ कारवाले दिसून राहिले, घरदारगी पाहिलं का जी तुम्ही?
नाही ना बाप्पा, पहिले त्याले पोरगी पसंत येते नाही येत काय माहीत. आजी वहिनी, मले तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की.
कोणतीची बापा नंदाबाई? काय झालं अजून? काही पोरीनं काही म्हणलं गिनलं का? आ नाही करत मा म्हणून तिचे मोठे नाटकं चालू आहे बाई त्या पोरीचे.
की नाही नाही, संध्यानं काहीच नाही म्हणलं, ते तिचं नाही, तिच्या मायची गोष्ट सांगून राहिली मी.
मायची गोष्ट? काय झालं तिच्या मायले?
अहो माहीत आहे का, मी न केला होता तिले सकाळी फोन. मी म्हटलं चला बा संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन द्या, हे पोट्ट बोलत होतं का नाही आता त्या संध्यासोबत, तर चला बा म्हटलं इनबाईसोबत थोडंसं बोला. बोलाले बसली माय. आ तिले सांगितलं काजलले, म्हटलं पोरगं पाली येऊन राहिलं.
हा, मग काय झालं जी?
माहिती भलतीच बोलायला लागली बाई इनबाई. हा मले म्हणते काजलचं लग्न थांबा म्हणते थोडेसे, ते चांगल्या घरी पडन म्हणते. आ मीच मागतो म्हणते माया पोरासाठी म्हणते बाई. आ आणि त्या सुनेले देतो म्हणते सोडचिठ्ठी, पोरगं मायवाला देऊन राहिलं म्हणते, नोटीस गिटीस पाठवला म्हणते. खरी आहे का हो? अंताचीच तर पोरगी मागितली होत्या पोरानं व सागरनं. एवढ्या भार झालं त्याचं तर काही माहीतच नाही बाप्पा. काजलले मागतो म्हणते बाई त्या सागरसाठी. आ असे म्हणून राहिले बाई ते. मी काहीच बोलली नाही बाप्पा. आता ते बी माया पोरीसारखीच आहे ना व ते सून आपली त्या इनबाईची, म्हणजे राणी, राणीच नाव आहे खरं ना तिचं.
हो हो, राणीच आहे, अंताचीच पोरगी होय. तुम्ही ओळखताना चांगल्या तऱ्हेनं, अंताचीच पोरगी होय. बापा बापा, नाही तो जवाई चिडून गिडून आहे म्हणालय, पण एवढ्या भार नाही माहीत होतं मला नोटीस गिटीस पाठवला म्हणून. तुम्ही सांगून राहिल्या म्हणून माहीत पडलं जी. आ आणि बापा बापा, हे राणीची सासू म्हणजे तुमची इनबाई मले जास्तच दिसून राहिली बाई. एकदम चेन्नई एक्सप्रेसच दिसून राहिली बाई, भल्लीच फास्ट चालून राहिली बाई हे बाई. नाही नाही, ते पोरगी देणार नाही आहे बरं सोडचिठ्ठी बाई. नंदाबाई, देणार नाही आहे सोडचिठ्ठी. काजलचं दुसऱ्या इकडंच पा जुडून घ्या आणि त्या पोराच्या भरशावर काही राहू नका. ते पोरगी देणार नाही आहे सोडचिठ्ठी.
हो ना बाई, ते पोरगी माया पोरीच्याच वयची आहे जी, अंताची पोरगी. आणि तिचं घर बरबाद करून माया पोरीचं घर कसं बसवते मी? म्हणूनच तुम्हाला फोन लावला होता. आजी लय वेळची विचार करून राहिली मी, गमतच नाही होतं मले, म्हणून तुम्हाला फोन लावला. काय कंडिशन आहे बा म्हटलं तिकडली, खरंच सोडचिठ्ठी होणार का नाही होणार.
अमाय बाई, तुम्हाला सांगतो नंदाबाई, फालतू पेचात काही पडू नका.
जिकडं चांगला पाहुणा आला ना तिकडं देऊन द्या म्हटलं काजलले. ते पोरगी काही सोडचिट्टी देणार नाही आहे, ते जाणार आहे नांदाले, तिचं मन आहे तिकडंच. आणि बरोबर आहे ना, तिचं दुसरं वय ना, कशी काय नाही जाणार ते? एवढूशा एवढूशा गोष्ट आता झाली तिच्या हातून गलती म्हणून काय ते सोडचिट्टी देणार आहे का? आणि ते बी अंता होय म्हणलं, अंतारा रे, तिनं पाहिलंच नाही, तिचे भाऊ घेऊ मोठे हे आहे. मग ते आता तेवढ्या दूरपर्यंत गोष्ट नेऊन नाही राहिले म्हणून, नाही तिचा भाऊ घेऊ आला ना तर बस सारखंच करते यायले, सारखं करायले या राणीच्या ही सासू सासरायले गी.
नाही नाही जी वहिनी, आपल्याला तेवढ्या दूर न्यायचीच नाही आहे गोष्ट. मी देणारच नाही आहे मायावाल्या काजलले. कायले देऊ जी मी काय काजलले? अगं आट सोट करत बसा बिनफालतू, दोन शब्द बोलताही नाही येत. आपली पोरगी तिकडं असली आणि तिकडली पोरगी इकडं असली तर मी नाही देणार होती, देणारच नाही. पण तुम्हाला विचारलं मी का काय झालं बा, मला सोडचिठ्ठीचं ऐकू आलं तर तिनं सांगितलं बाप्पा.
तुमची इन नाही का जरा जास्त शायनी दिसून राहिली जी मले. आ जोडाचं काम करायचं तर तोडाचं काम करून राहिली बाई पोराचं. वा रे वा.
नाही बाई, पाहुणे आले की वहिनी, नंतर फोन करतो मी तुम्हाला. हा. पाहुणे आले, पाहुणे आले, पाय धुवायला पाणी गिनी द्यावं लागेल ना त्याले.
हो द्या द्या, करा करा त्याचं वालं स्वागत गिगत करा, नंतर बोलतो मग मी. ती बदमाश आहे बाई हे आ, राणीची सासू. आ एवढ्या भार आहे म्हणून वाटलं नाही वाटाले. पाय बाई त्या पोरीची जिंदगी बरबाद करते का तर चाल बाई अंताले सांगतो बाई. आ तिने म्हणतो बाई जाय बाई कसंही कर आणि त्या पोर जवायसोबत गोष्ट कर बाप्पा म्हणतो. अशी गोष्ट आहे बाई जीवाची, काय करता आता? आ त्या डुकराले लागली दुसरी सवय बाईची. बाया किती नालायक व, लग्न झालेल्या माणसाच्या मागं लागते बाई, चांगला संसार खराब करते बाई. आ दुसऱ्याचं कधी कुठं पाप फेडन हो बापा एवढं. बाया मोठ्या तलवार शिंग्या राहते व चंदा.
तुम्ही का नाही कोर्टात खिचा आता त्याले चांगलं. आ कौसुबाई, चांगला सरकारी पगार आहे ना त्याले, आ बरोबर येते वटणीवर. नालायक वानाचं दुसऱ्याच्या पोरी बारीचं कायले असं नुकसान करावं? किती चांगली पोरगी आहे बाई जीवा, आ तिच्यासारखी पोरगी नाही बंद्या गावात.
आमाय जसं म्हणलं तसं वागली ना माय ते जीवा. मग आताची पोरगी होय पण त्यांना जसं वागवलं तसं वागली ते. मोठं कुंकू लाव तर मोठं कुंकूच लावे, भांगातलंय मोठं कुंकू भर तर कुंकू भरे बाई ते. साडी तर साडी, ड्रेस नाही घालू दे तर नाही तर नाही, जाऊ दे. आ त्याच्या मना मनानं मना मनानं वागली ना बाई. जावा आहे बाई किती चांगले आहे जावा तिच्या. आ सारे ड्रेस घालते न जीन्स घालते, नवरे कसे चांगले ठेवते त्याले न माया पोरीले धड नाही ठेवत हा. अहो तिले माणसासोबत तर जाऊ दे, बाईसोबत बोलाची उजागरी नाही म्हणलं माया जीवाले बिचारे चंदा. आ गाडीचा आवाज जावायसोबत बसली ना ते, गाडीचा आवाज आल्याबरोबर लगेच घरात उठून पळा लागे तिले, आला बाई आला बाई करून. दिसली गिसली ना बोलत जावायसोबत तर घरात जाऊन दन दन कांडे तिले. मग किती दिवस काढले आणि शेवटी यानं असं केलं. मला एवढं सहनच नाही करा लागत होतं, पहिलेच घरी सांगा लागत होतं. एवढं सहन करण्याभार कायले करते एवढं सहन? म्हणू ना वा आम्ही म्हणू ना बिचारे.
म्हणून नाही तर काय. अहो बाई, नसन पटत तुले तर चालव हो घरी, नसन पटत तर ह्या जवाई जास्त से करते. आम्हाला फोन नाही करू देत. मग मी स्वतःहून फोन करो तर उचले माय 11-11 वाजता रात्री. आणि तो गेला म्हणजे तेव्हा कुठं फोन करे, नाही तर आम्हाला फोन करे नाही ते. मग अरे वा, आजकालच्या पोरी किती हुशार आहे. उलीसं हो म्हणलं नवऱ्यानं तर ऐकत नाही. आणि जीवा एवढी शिकली सवरली असून नाही, 12वी झाली आहे वाटते, नाही 12वी झाली आहे तिची, 12वी झाली आणि लगेच पाहुणा आला हावाला. आता असे तसे तर पाहुणे लय ये हो तिले, वावरवाले न हे वाले न ते वाले, पण तिचा बाप कानी गोष्टच नाही करे बिचारे. वा, याले देऊन दिलं. चला बा, सर्विसवर आहे, चांगली पडते पोट्टी, एकटी एक पोट्टी होती. ते असं झालं बिचारे. काय करता माय कौसुबाई, पोरीचं चांगलं झालं तर बरं, नाही तर काय सांगता. आता हे माय पोट्टी पा, केलं स्वतःच्या मनानं तिनं. आ सासू सासरे, घर दार, माल पाणी, वावर शेत सर्वच आहे, पण तो जवाई जवाई मोठा एकड आहे बाई मायावाला. <laughs> असाही येते माय आणि रागही येते. अहो त्या दिवशी थोडीशी 5-10 मिनटं बसली जी रोशनी, आला बाई तर तर जवाई आणि म्हणते ते कपडे देऊ का आणून इथं फेकून देऊ का म्हणते, इथंच राहतं काय म्हणते, चालत नाही का घरी. मग सांगा बरं, तोंडात असं आलं होतं का नाही बोलणं, पण जाऊ द्या म्हणलं. आ काय बोलावं म्हणलं ह्या जवयासोबत, बोलली तर वाढते म्हटलं जास्त, जाऊ द्या म्हणलं. सूरजचं टेन्शन नाही हो बाई चंदा, ते जवाई लय चांगला आहे, हुड आहे थोडासा, मनात आलं ते बोलते, रागात मग थोडंसं फार तेवढा का पुरतं राग आहे त्याचा लहान आपल्या लहान लेकरावानी, तेवढं काही नाही आहे. तिले त्या पोरीले थोडी ना इकडं झाले तिकडं झाले मनाई करते. नाही नाही, मनाई नाही नाही करत म्हणा. आणि ते काय ऐकते हो पोट्टी, ते पोट्टी त्याच्याही पेक्षा आहे, म्हणून तर मी जास्त बोलत नाही म्हणतात त्याच्या. ते पोट्टी तरी ऐकते का हो? आ जाऊ दे ना, तिनं तिच्या मतानं करू केलं, राहून तर राहिली ना, जाऊ दे ना.
अमाय चंदा, रोशनी आहे का हो इथं?
<laughs> तू आली का मांग मांग निर्मला बाई? <laughs> मला वाटलंच तरी तू येशील म्हणून.
नाही व, त्या पोरीच्या मांग काय लिहू बाई, कामधाम केले तिनं सर्वेस. कुठं आहे बा, नातही नाही दिसत, ते नाही दिसत.
दया थे आपली शकुनी बाईच्या दोन्ही सुना आणि रोशनी गेल्या पार्लरमध्ये बाई. आता संक्रांत आहे का नाही म्हणून ते ॲब्रो फॅब्रो काय फेशियल फेशियल करन बाई त्यावाल्या गेल्या. पोरीले माझ्याजवळ ठेवून दिलं आणि तिची पोरगी झोपली होती ना, तो दिलं अंदर टाकून फॅन लावून.
आय फॅन मध्ये झोपवलं का हो चंदा तिले? दुपारची बी थंडी लागते ना वा.
नाही ना माय, अंगावर दिलं ना तिले ब्लँकेट. बस ना व, कुठं चालली तर बस ना.
अहो अंताच्या घरी चालली होती, थोडंसं काम आहे तर. कौसुबाईचा आवाज आला, माया पोरीचं असं झालं तसं झालं म्हणून, तर म्हणून आली मी. म्हटलं चाल म्हटलं रोशनीला आवाज देतो, तर रोशनी गेली पार्लरमध्ये.
बस न जातो ना मग, अंताच्या घरी कोणतं एवढं काम आहे तर.
नाही माय, थोडस काम हो, मग नंतर बशीन कधी बी. जाऊ दे मला, तिच्या घरी काम आहे. आणि ते रोशनी आली म्हणजे पटकन जाय म्हणा तिले घरी. दरवाजे की तसे लावले आहे म्हणा मी ना, जाय म्हणा तिले हा लवकर. ते पोट्ट येन ना सुरजा, मग त्याच्यात दोघाचं कातव कुतव कातव कुतव होते मग.
अहो, त्या दिवशी आला तर मोठा जवाई तानातच आलता बिचारे. समजून सांगत जा ना हो जवाईले थोडशा दोन गोष्टी हो.
काय सांगा हो समजावून, ऐकते का? त्याला किती काही सांगितलं तर लहान राहिला का तो आता?
ते बी आहे बाई, लहान लेकरं राहिले का मारून न डपटून त्याले हे तरी करता येते हो. आता मोठे मोठे झाले बाई, नाही ऐकत हो निर्मला बाई.
मग नाही तर काय, मीच तर बाई माय पोराले शिवा दिल्या ना, तर मला म्हणते, आई एका लेकराचा बाप झालो म्हणते मी, आणि मला अजूनही शिवा देतो काय? काय बोलता मग सांगा बाई. मी मला थोडस काम आहे हो चंदा, नंतर बसीन मी, जातो हा, मला काम आहे थोडस. रोशनीला पाठवतो हो घरी चंदा, लवकर, जास्त बसू नको म्हणा.
हो हो, पाठवतो ना, पाठवतो ना बिचारे. कसंही बसू देत नाही बाई रोशनीले आली तर. आ निवय मांग मांगच येते एक तर तो जवाई येते, नाही तर मग ही निर्मला बाई येते बाई. उलीसही बसू देत नाही माय पोरीले. कमसे कम दुसऱ्या गावात दिलं असतं आ तर आली असती तर 8-15 दिवस राहिली असती. हे गावातल्या गावात आहे ना बाई, तर असंच आहे हो. <laughs> तुले पस्तावा होऊन राहिला का दुसऱ्या गावात दिलं नाही तर? मग नाही तर काय जी, आपापल्या मनानं केलं यायनं न वागगाव तरास. घडीभर बसली पोरगी तर आला आवाज, चालव चालव. तो जवाई तर कधी निर्मला बाई चालव चालव.
लाज नाही वाटली का थोडीशी? हा, लाज वाटाली? पैसे नेले तू ना तिचे पूजा ताईचे चोरून पैसे नाही आले. हा, लाज नाही वाटली? एवढी तालेवंताच्या घरची आहे का तू? तालेवंताच्या घरी राहिली, एवढी तालेवंताच्या घरची आहे का तू? तालेवंताच्या घरची राहिली, पार्टी करून राहिली, मैत्रीणच्या याच्यात सर्वेच्या सर्व पैसे घालून टाकले तिच्यावाल्या पोराच्या फीचे. हा हो हो, तुला म्हणलं होतं ना संध्याकाळी मी आणतो म्हणून केक गिक, घरीच आपण साजरा करू म्हणून. घरचे लोक लोक नाही बाई का तू? हे मित्र मैत्रीण तिथं काही गरज होती का त्या हॉटेलमध्ये जाऊन हे करायची?
तुम्हाला म्हणलं होतं ना पैसे द्या म्हणून, तुम्ही दिलेच नाही. मला काय झालं असतं, 3-4 हजार दिले असते तर. मैत्रिणीनं पहिलेच प्लॅन केला होता, मग मी माई बेइज्जती नसती झाली का म्हणून त्याचे पैसे घेतले मी ना.
आम्ही पगार कमवतो बाई, ड्युटी करतो, पण एवढ्याले पैसे मी कधी घालत नाही बाई. हा माय बड्डेले आणि हे वाली घरी खायची सोय नाही हिच्या माय बापाच्या घरी. इले एवढ्याले पैसे दे का इले? हा, हिचे माय बाप पाहिलेच नाही का परिस्थिती? आता हे मायवाल्या मैत्रिणीचीच बहीण होय तर हा, असेच बड्डे साजरे करे का हे वाली? आता नवऱ्याच्या घरी भेटते म्हणून जास्तच माजल्यासारखे करून राहिली. माय लेकराचे पैसे नेले हिनं नालायकीनं. आजही नाही वाटली इले थोडीशी? हा, चोरी करायच्या वेळेस लाज वाटाले.
बापाने किती साजरे केले हो बर्थडे तुझीवाले. असेच पैसे दे का? एवढाले पैसे देते बाबा तुले? हा.
मारू नका मले तुम्ही, तुम्हाला सांगतो मी. हा, मारू नका संदेशजी तुम्ही मले. बिनफालतू बहिणीच्या मतानं ऐकून राहिले, चालली जाईन नाही तर मी माझ्या घरी.
काय नालायक, किती बदमाश आहे. काय बहिणीच्या ना म्हणते, बहिणीचे पैसे चोरून नेले मायवाले आणि त्यालेच म्हणते.
थांब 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 तू. त्या बापाची धमकी देऊन राहिली का मला? हा, त्या बापाला फोन करतो मी आणि बोलावतो. घरच्या घरी चोरी केली का नाही तू ना? मा बहिणीचे पैसे चोरले ना तू ना? लेकराच्या फीचे पैसे चोरले ना तू ना? थांब, त्या बापाला फोन करतो आणि इथंच बोलावतो. आणि मग तुला जायचं आहे का तर चालली जातो तुझ्या बापाच्या घरी. वापस यायचं नाही तर पाय नाही ठेवायचं माझ्या घरी मग.
काय करू मग? तुम्ही दिले नाही मला पैसे तर काय करू मग?
अहो, कुत्रेले एवढा अर्जंट होता का तुझ्यावाला जाणं आणि पैसे उधळणं? घर पाय ना आता, एका लेकराची माय झाली ना, घर पाय ना स्वतःच. मैत्रीणच्या याच्यात पैसे घातले, फुकटच्या खाले बरं राहते मैत्रिणा.
कायले समजते रे तिले? जाऊन पाहिजे म्हणा कंपनीत कसं घाम गाया लागते तर. हा, 5000 रुपये तिनं खर्च केले मायवाले नालायकीनं. आणि म्हणते तुम्ही नाही देत म्हणते पैसे. नुसतं पॅन्ट शर्ट घालून इंडते, पॅन्ट शर्ट घालून इंडाले. कमून पाहिजे जाणं थोडीशी बाहेर. समजते ना पैसे कसे कमवा लागते तर.
मी कायले कमवू? आहे माय नवरा कमवाले. तुम्ही तुमचंच पा, नवरा सोडून दिला ना, इथं राहून राहिले मायवाल्या घरी.
चुप राय ना लते, चुप राय ना. तिचा दिमाग गिमाग खराब झाला ना, आपल्याला दोघाले काढून then घराच्या बाहेर. तिले सांगू राहिली माय घर तर तुझ्या घर तरी होय का ते?
तुमची बहीण पा बरं मग कशी बोलून राहिली मले.
ए बापरे, इथं तर लयच तोंड चालते. आ ननन नाही पाहत, हे लहान नाही पाहत, मोठं नाही पाहत. आणि थांब हो, तुले दाखवतो कसं राहते तर माया घर. तुझ्या घर वय का हो हे? आणि थांब, तू लय माजली का हो? कायच्या भरशावर एवढी माजली बा? कायचा माजा लाव तुले बा? हो व? आ इथं चांगलं खाले भेटते, प्याले भेटते म्हणून माजली का हो? थांब तू थांब, ते काढतो कसं राहते तर.
तरी म्हणलं तोंड बंद ठेव, तोंड बंद ठेव, तोंड बंद राहतच नाही तुझ्यावालं. तिचे पैसे न्यायची काही गरज होती का तुले? हा आई, अय बाई, पूजाबाई, बाई पूजाबाई, अहो ऐक हो, आहे पूजाबाई.
अरे बाबू, आता काही ऐकायचं राहिलंच नाही मले. ते माया नवरा सांगून राहिली मले, तुया नवरा आणि माया नवरा, आता काहीच नको सांगू मले.
अबे माय बिन तो आता काय करते न काय नाही पूजा.